परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे श्री शिवाजी सहकारी ग्राहक भांडार यांच्या वतीनं आयोजित छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. सुरुवातीला हुतात्मा करवीर छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या हुतात्मा दिनानिमित्तानं हुतात्मा स्मारक येथील छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या समाधी आणि पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. शहरातील New Arts Commerce and Science महाविद्यालयातील राजर्षी शाहू महाराज सभागृहात संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. संस्थागीत आणि महाराष्ट्र गीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती चौथे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलनानं पुरस्कार सोहळ्याचं उद्घाटन झालं. पुरस्काराच्या मानपत्राचं वाचन प्राध्यापक गणेश भगत यांनी केलं. यावेळी पुरस्कार निवड समितीचे सदस्य प्राचार्य doctor M M Tambe, doctor Bapu Chandanshive, doctor Vaishali Bhalsingh, doctor Machhindra Malunjkar, लेखक रंगनाथ भापकर, प्राध्यापक गणेश भगत यांचा सत्कार केला गेला. वैचारिक मानदंड आणि विचार आज समाजापर्यंत साहित्यिक घेऊन जातात. मराठी साहित्य वेगळ्या वळणावर असून यामध्ये काल्पनिक विश्व रंगवलं जात नसून संघर्षमय जीवनाचं प्रतिबिंब यामध्ये उमटत असल्याचं प्रतिपादन सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांनी केलं.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाने कार्यान्वित केलेलं श्री शिवाजी मध्यवर्ती सहकारी ग्राहक भांडार लिमिटेड अहमदनगर यांच्या मार्फत छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक राज्य स्तरीय साहित्य पुरस्कार प्रदान करण्याचा सोहळा आज आयोजित केलेला होता. आज माझ्या मते महाराजांची पुण्यतिथीचा दिवस आहे, एकशे एकेचाळीसावी पुण्यतिथी आहे, त्यानिमित्तानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आज महाराष्ट्रातून आणि आपल्या जिल्ह्यातून अत्यंत चांगल्या प्रकारचे लेखक, कवी हे या कार्यक्रमास उपस्थित झाले.
त्यांचं सिलेक्शन आमच्या त्या कमिटीने केलं होतं. कमिटीचे आमचे जे काही मेंबर्स आहेत त्यांनी अथक कष्ट घेऊन आलेली एकशे एक्कावन्न पुस्तकं जे आहेत त्यांचं अवलोकन करून सात लोकांची निवड या कामी केली होती आणि त्यांना आज जो आहे हा त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी केला. अत्यंत सुंदर प्रकारे हे आयोजन केलं आणि आमच्या संस्थेच्या बाबतीत, आमच्या भांडाराच्या बाबतीत एक वेगळ्या प्रकारचा संदेश संपूर्ण महाराष्ट्रभर गेलेला आहे. जे पाहुणे आलेले होते, ते पाहुणे जे होते ते डॉक्टर रवींद्र शोभणे हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये या संस्थेच्या बाबतीत आणि माझ्यामध्ये जे काही आता लेखक मंडळी आहेत, नवोदित येणारे लेखक मंडळी आहेत, यांच्या अनुषंगानं त्यांनी काही अत्यंत मोलाच्या अशा त्यांनी बाबी अधिकृत केल्या. अत्यंत यशस्वी असा कार्यक्रम झाला. मी सर्व आमचे जे सहकारी आहेत, ज्यांनी नियोजन केलेलं आहे, त्या संस्था सर्वांना धन्यवाद देतो आणि नेहमीच अशा प्रकारचा कार्यक्रम आपला यशस्वीतेने पार पडेल अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
आज छत्रपती करवीर श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त, त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि वाङ्मय पुरस्काराच्या निमित्तानं या परिसरामध्ये येण्याचा मला योग आला आणि अतिशय छान असा एक हा कार्यक्रम होता. दरवर्षी ही मंडळी मराठीतील अतिशय चांगल्या आणि कसदार अशा लेखनाला पुरस्कार देतात. हे सहावं वर्ष होतं आणि या निमित्तानं मराठी साहित्य विश्वामध्ये ही वाचन संस्कृती, ही पुरस्कार संस्कृती आणि एकूणच वाङ्मयीन संस्कृती वृद्धिंगत करण्याचं काम ही मंडळी अतिशय निष्ठेनं करतात आहे. खरं म्हणजे पुरस्कार देणे आणि योग्य पुस्तकांना पुरस्कार देणे हे अत्यंत जिकरीचं काम असतं, पण ते जिकरीचं काम अतिशय ताकदीनं, अतिशय मनापासून ही मंडळी करतात आहे. आणि अशा पद्धतीनं या जिल्ह्यातील प्रतिभावंतांना, महाराष्ट्रातील प्रतिभावंतांना पुरस्कृत करणं हे मराठी साहित्याच्या दृष्टीनं अतिशय चांगलं आणि सौहार्दाचं असं एक वातावरण निर्माण करणारी घटना आहे असं मला
अनेक पुरस्कारांचे.
वाटतं. पुरस्काराच्या संदर्भामध्ये असं आपण बघतो की काही पुरस्कार हे वादात सापडतात. जे पुरस्कार वादात सापडतात तशा पुरस्कारांच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर त्याचं नीट असं त्या पुस्तकाचं मूल्यमापन होत नाही. त्यामुळं पुस्तकाचं नीट आणि निस्पृहपणे कुठल्याही प्रकारे ज्याला आपण काय म्हणतो की दुजाभाव न बाळगता जर आपण जर निवड केली तर निश्चित चांगल्या पुस्तकांचा गौरव होतो आणि त्यानिमित्तानं चांगल्या लेखकांना लेखनाचे बळसुद्धा प्राप्त होतं.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या शिक्षण संस्थेत झाली. ही नगर जिल्ह्यातली मातृशिक्षण संस्था राजर्षी शाहूंचा विचार आजही अखंडपणे पुढे चालवत आहे. आज या साहित्यिक सोहळ्यास डॉक्टर रवींद्र सोमने सर आपण आमच्या संस्थेत आलात. आपल्या शुभहस्ते हा राज्य साहित्य पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न केला. खूप महत्त्वपूर्ण, छान आणि मार्मिक मार्गदर्शन केले. मनस्वी आनंद वाटला. आपण सर्वच विषयांना स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या मनोगतातून एक वैचारिक मंथन घडून आले. सोमने सर, आपण धन्यवाद.
कार्यक्रमप्रसंगी संस्थेचे सचिव आणि सभापती ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील, सहसचिव जयंत वाघ, उपाध्यक्ष डॉक्टर विवेक भापकर, खजिनदार advocate Deeplakshmi Mhase, G D Khandeshe, Mukesh Dadamule, Deepak Dare, Aruna Kale, doctor Dhananjay Wagh, Alka Jangle, Radhakrishna Adhav, भांडारचे chairman Datta Patil Narale, vice chairman Vijay Jadhav, doctor Laxmanrao Matkar, doctor Balasaheb Sagade, Tarka Nalge, Appasaheb Shinde, प्राध्यापक सुधाकर सुंबे, संगीता शिंदे, सम्राट शिंदे, सुनील म्हस्के, विजय पोकळे, पुरस्कार समितीचे कार्यकारी राज्य समन्वयक प्राध्यापक गणेश भगत यांसह संस्थेतील शिक्षक, प्राध्यापक आणि साहित्य क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. सूत्रसंचालन संजय आखाडे यांनी केलं तर सर्वांचे आभार दत्ता पाटील नारळे यांनी मानले आणि पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली. Shubham Pachrane, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.